शिरा किती वेळा सांगितलं कपडे धुवायला येताना खिशातली कागद काढत जा मला तू खूप आवडतेस उद्या सकाळी लवकर शाळा भरायच्या आधी दहा वाजता देवळात ये जर तू आलीस तर मी समजेल की तुला पण मी आवडतो तुझा शिर्या बर तरी शिर्या आज लवकर शाळेला गेला वाटतो

हेमा मला तू खूप आवडतेस तुला मी आवडतो ना मला वाटलं हे माझा अजून कशी रे देवा आज इथे हेमा येऊन दे हे गप्प तू देवा आज जरी ते हेमा आली तर मी तुला पाचणार बांधील मी तिच्याशिवाय जगू शकत नाही तू पण नगोय तू हे जाई अरे ऐक ना तू काल मला ही दिवाळीचा सामान यादी कशाला दिल्यास काय बघू बचके पोहे दोन किलो पिटी साखर तीन किलो गोडे तीन एक किलो अंग ना कशाल दिले आयड्या काल एका किशात दोन्ही कागद टिवली लवलेटर द्याच सोडून दिवायचं सामानाची यादी दिली जर पृथ्वीवर एखादा दुसरा ग्रह ग्राहला तर टन नस आवाज अरे बर आणखी कोणा येत येते

जी दुनिया नाही राहिली मॅडम त्या मुलीने नुसतं सांगितलं भुक्कं येणार सुनाम येणार तर तिचं बरोबर आणि आम्ही पोरांनी एवढी मोठी मोठी उत्तरे सांगितली तर आमचं चूक ए झालार पोरांनी उठायितल ए नकोस तुला कोंबडा बनविन मॅडम मी कोंबडा खात नाही सरळ अक्का मसूर नाही तर पनीर बनवा अगस कोंबडा कोंबडा बनव बस ना कोंबडा सिडून म्हणजे अंगट करायला

मॅडम मामा म्हणजे आईच बोल भाऊ भाऊ म्हणजे आई प्रो बस खाली। बर बर, वही दे। बर मी आता तुम्हाला दहनवाण म्हणजे काय कोण सांगते बर ठीक आहे मी सांगते दहनवाण म्हणजे माणसांची किंवा वस्तूंची रस्ते जलाशय किंवा आकाशातून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होणारी वाहतूक म्हणजे दहनवळण काय सांगितलं काय मुलगी पिठाच्या गिरणीत दळण घेऊन जाताना माग वळून बघते त्याला दळणवळण म्हणतात

बिस तू माझ्या कर हे तू माझ्या कर मला आमदार झालं सारखं वाटतय

डब्याला काय आणले पोळी आणले सर आम्ही काय डबा आणलेला खाल्लो काय तुझा डा वाचला मोकळा डाऊदगारला जायला लागला का गावात सांगेन पोईस <laughs> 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 ला तोंडाला पाणी सुटलंय मागा जाऊन घेतो डबा येत

माझ्याजवळ पण असं कुत्र्याच पिल्लो असत तर किती छान झालं असत हो ना कुत्रेच पिल्लो आवडलय तुला कोणी सांगितले मी माझ्या गाणं ऐकलं आता काय सांगतो होय तिला मग मी आता जातो आमच्या घराच्या परड्यात एक कुत्री गेले तिची पाच सहा पिली हे मला पिली नाही तीच पाहिजे तिला मग चेला आपत्र्यांचं पिल्लू काय चल हे माझ्यासाठी काय पण झेल सोम्या तोम अरे कुत्र्याच पिल्लुकडे गेलो आमचं अ विसला माझ्या आमचं कुत्र्यात तुला लो आणि कुणीतरी पैव तुम्ही बघितले का अरे अरे पस्तीस हजार पस्तीस हजार ना रेदी अशी शिर्या इकडे काय नावाय बोल दादा अरे कुत्र कुठून आणले ती आमच्या पार्टीचे कुत्रे विले ती जाई हे शिर्या कोट बोल नकोस आपाच कुत्र टाकलेस का नाही तू नाही थांबा तुमचं फोटोच काढतो आता हे फोटो आपण दाखवतो मग आपण तुम्हाला पोलिसात देते का नाही विशाल ना तर वैभव दादा आपण नाव सांगू नका नाही सांगत आणि कुत्र जावा तुम्ही जावा कुठं सांगायचं नाही तुम्ही पण हा हा जावा

खेळणे खेळणे नाही कुत्र्याची वर पाहिजे असेल तर शबराच्या तिकडे पन्नास हजार रुपये घेऊन ये पण कुत्र तर पस्तीस हजारच आहे असं का जर शे दोनशे रुपये कमी दे अरे ठीक आहे अगोदर मला माझ्या कुत्र्याचा आवाज ऐकायचा आहे ऐकलं सवाज माझ्या टोम्याचा आवाज काय काय नाही नाही नव्हत्या रुपये घेऊन या तुम्ही एक रुपये मिळणार नाही तुम्हाला तुम्ही धावाच वयाच घालतो तुम्हाला कृषी चला आप्पाचा आपला पुत्र लिहून देऊया आपण आपल्याला मारलं म्हणजे काय नाही शिर्याचं जायचं नाव सांगायचं चल आपण चल चार पाच हजार रुपये दिले तर दिले सन जावे टोम्या टोम्या कुठेच तू तुझ्या आठवण येते मला टोमॅट टोमॅट कुठे आठवण येत्या तुमचं कुत्रेल कुठं कावतो तुम्हाला सगळ्या सांगतो अप्पा आपण आम्हाला पाच हजार रुपये द्यायचं पाच हजार रुपये देतो सांगा तुझी नाईन नेलो तुमचं कुत्र ही काही फोटो बघा ते फोटो काढले तर आम्ही कुत्र चोरताना हे वाचत बा सारे काय करता तुझ्या तक्रार घेऊन आलो या कसली करा तुमच्या वर्गातल्या दोन पोरांनी माझ्या कुत्र्यात पिल्लू पण दिले आणि पन्नास हजार रुपये मागते आली साई हे काय नाही का पोटो हिनीच आमचं कुत्रे चोरले

액션 도미야, 어디 있어 도미야 도미야 아빠, 여기 있어 여기 있어, 내 고양이 어디 있어, 고양이 액션 도미야, 도미야, 어디 있어, 도미야 액션 도미야, 어디 있어, 도미야 अरे कुत्ता रे टोम्या कुटाय जर टोम्या टोनी ते तुझी मला यासा फुटून बनास टोम्या एक्शन टोम्या टोम्या कुटाय टोम्या एक्शन टोम्या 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 कुटाय टोम्या टोम्या कुटाय टोम्या ने रे टोम्या टोम्या कुटाय टोम्या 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 अरे तू मला तुझी आठवण या बर ठीक आहे अगोदर मला माझ्या कुत्र्याचा आवाज ऐकायचा कुठे होत आहेत का दिवस शाळेला येत नाही का आमचं पप्पा म्हणते की सारखं सारखं एकाच ठिकाणावर गेलं की आमची किंमत जाते

नमस्कार मित्रांनो मी आहे विशाल ठोंबरे मी आहे वैभव ठोंबरे मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईकच्या ला बटनावरती टच करून ते निळ करा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना व्हॉट्सअपवरती फेसबुकवरती शेअर करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा पाठवा आमच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं असेल तर लाल अक्षरातील सबस्क्राईबवरती टच करा आणि समोर येणाऱ्या घंटी चिन्हावरती टच करा म्हणजे घंटी चिन्ह असं दिसेल आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा